कणकवलीतील सर्वात स्पेशियस, लक्झरियस प्रोजेक्टमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही जर बंगलो सारखा प्रशस्त फ्लॅट शोधत आहात, तो पण कणकवलीच्या मध्यवर्ती ठिकाणी, तर कामत हायलाईट तुमच्यासाठी उत्तम पर्याय आहे. बाजारपेठ, हायवे, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल पासून दोन मिनिटांच्या अंतरावर असलेल्या या प्रोजेक्टमध्ये टू बी एच के आणि three B H K luxurious flats विक्रीसाठी उपलब्ध आहेत. नव्वद टक्के बांधकाम पूर्ण झालेले असून दोन ते तीन महिन्यात पझेशन मिळणार आहे. बिल्डिंगला decorative entrance, theme garden, children play area, multilevel parking gazebo, दोन मोठ्या प्रशस्त बॅटरी बॅकअप लिफ्ट अशा सुविधा देण्यात आल्या आहेत. भालचंद्र महाराज आश्रमापासून एक मिनिटांच्या अंतरावर असलेला हा प्रोजेक्ट तुमच्या लिव्हिंग स्टँडर्डला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवतो. सागवानी नक्षीकाम केलेला हायटेक सिक्युरिटी लॉक असलेला दरवाजा, false ceiling, customise tiles, cross व्हेंटिलेशनसाठी French window, बाथटबसह bathroom अशा अनेक सुविधा आपल्याला मिळतात. या प्रोजेक्टमध्ये मोठे रूम्स असून बाल्कनीमधून दिसणारे निसर्गरम्य वातावरण तुम्हाला कोकणी फील देईल. किचनमध्ये ग्रॅनाइट प्लॅटफॉर्म, वॉल टाइल्स तसेच ड्राय बाल्कनी देण्यात आलेली आहे. सुरक्षेच्या दृष्टीने पूर्ण प्रोजेक्टमध्ये सीसीटीव्ही सिक्युरिटी सिस्टीम बसवण्यात आली आहे. आपल्या घराच्या स्वप्नपूर्तीसाठी सर्व बँकांचे कर्ज उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी आजच Willbert Properties शी संपर्क साधा.